नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पगडी मेकर यादव चॅनलमध्ये. मित्रांनो, आमच्या कामाची जी सुरुवात होते ना, म्हणजे दिवसाची सुरुवात ही मोल्ड कापण्याने होते. म्हणजे कोणती पगडीची आमची जशी ऑर्डर असेल तसं सुरुवातीला आता माझ्याकडे सध्या पेशवाई पगड्यांची ऑर्डर्स भरपूर आहे. तर पेशवाई पगड्यांची कामाची सुरुवात करताना सर्वात प्रथम मला करावं लागतं हे मोल्डचं कटिंग. हे अशा प्रकारचे मोल्ड मला येत असतात. म्हणजे आमच्याकडे मोल्ड बनवणारे ज्या लेडीज आहेत ते म्हणजे आमच्याकडं मोल्ड बनवणाऱ्या ज्या लेडीज आहेत त्यांनी मोल्ड आणून दिलेले असतात आणि त्या मोल्ड हा अशा अवस्थेत असतो. आता अशा अवस्थेतला मोल्ड हा असा डायरेक्टर काय आपल्याला त्याच्यावर पगडी बांधता येत नाही, पाहिजे आत डोक्यात जात नाही, तर हा साईजच्या प्रमाणे आपल्याला कापावा लागतो. की जशी मोल्डची साईज असेल, म्हणजे ज्या साईजची आपल्याला पगडी करायची असेल त्या साईजप्रमाणे आपल्याला हे कटिंग करून घ्यावं लागतं. तर कटिंग करण्याकरता काय करायचं, हे पहा हा मोल्ड आहे, याला हे पहा हे असं कट करून घ्यावं लागतं. हे पहा हा असा मोल्ड हा प्लेन कटिंग करून घ्यावा लागतं. मित्रांनो, मोल्ड कटिंग करताना एक लक्षात ठेवायचं असतं की माणसाचं डोकं कधीही पूर्णपणे गोल नसतं, तर ते अंडाकृती असतं, म्हणजे ओव्हल शेपमध्ये असतं. म्हणजे हा जो आहे हा असा अंडाकृती माणसाचं डोकं असतं पहा. मग अंडाकृती पद्धतीनेच आपल्याला हा मोल्ड कापावा लागतो. आता हे पहा, हे माझ्या डोक्यात जात आहे का? नाही जात आहे अजून, बरोबर. मग आता माझ्या साईजचा जर कापायचा असेल याला अजून थोडं कट करावं लागेल. हे पहा असा पद्धतीने थोडासा कट करायचा. जात आहे का? नाही जात, नाही जात, मग अजून थोडंसं कट करायचं.
हे पहा, हे अशा प्रकारे मोल्ड कट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा चेक करतोय मी, अजूनही हा मला खूप टाईट होतोय. आता माझं डोकं आहे साधारणपणे साडेबावीस, तर जर बावीस साईजची जर पगडी करायची असेल तर आपल्याला साडेबावीसचा मोल्ड कापायचा कापावा लागतो. म्हणजे आता हा मला परफेक्ट बसतोय याचा अर्थ हा मोल्ड साडेबावीस ते कट झालेला आहे. आणि आपल्याला आता याला जर साडेबावीसचा करायचा असेल तर मला हा अजून थोडा कापावा लागेल, कारण मोल्डच्या किनारीला आपण जो स्पंज टाकतो किंवा जी पट्टी टाकतो, अस्तर लावतो, याच्यामध्ये जे अंतर कव्हर करायचं असतं त्याच्याकरता कमीत कमी अर्धा इंच हा मोल्ड जे माप असेल त्याच्यापेक्षा जास्त कापावं लागतं. ते पहा, आता हा मी कट करतोय. हे पहा, हा अशा प्रकारे हा मोल्ड कट झालेला आहे. आता कट झाल्यानंतर हा हे पहा, आता ह्या मला तिरकी बसतीये, हा आपल्याला असा बसला पाहिजे, बरोबर ना? हा असा बसला पाहिजे, असा असा बसवायचा असेल तर आपल्याला कुठं कुठं लागतंय, इथे लागतंय, बरोबर. तर इथला पार्ट थोडासा कट करायचा. हे पहा, आता ही पगडी मला परफेक्ट बसतीये, म्हणजे हा पगडीचा मोल्ड मला परफेक्ट बसतोय. पगडी घालताना कधी कधी आपल्याला अशी तिरकी पण करावी लागते. हे पहा, कोणी असं घालतं, कोणी असं घालतं, कोणी हे असं घालतं.
कोणी असं घालतं, कोणी असं घालतं. तर जनरली ही जी पेशवाई पगडी जी आहे ही अशी घातली जाते. हे पाहिजे अशी तिरकी तिरकी घातली तर त्या पगडीचा एक रुबाब येतो आपल्याला. म्हणजे असा डाव्या म्हणजे डाव्या बाजूने असा उजव्या बाजूकडे असा चढ गेलेला दिसतो. मला आता हे इथं दाटतंय थोडंसं, तर इथे दाटतंय म्हटल्यानंतर थोडंसं इकडून अजून कट करावं लागेल, म्हणजे इकडून ती पूर्ण खाली जाईल. हे पहा, आता हा परफेक्ट आपलं कटिंग मोल्डचं झालेलं आहे. आलं लक्षात? हा अशा प्रकारे ही पगडी बसली पाहिजे. बरेच जण काय करतात, ही अशी पगडी घालतात, सॉरी ही अशी घालतात, ही अशी घालतात पहा. तर अशी जर पगडी घातली तर घालू शकतात, ज्याची त्याची मर्जी आहे. ही पगडी अशी घातली जाते, पूर्ण टक्कल ओपन करूनही घातली जाते, म्हणजे पूर्ण मागं जातं. काही जण हे अशी घालतात, काही जण हे अशी घालतात. तर ह्याची खरी पद्धत जी आहे घालायची ही अशी आहे. हे पहा, ही अशी तिरकी घातली पाहिजे, तर ती दिसायलाही छान दिसते. हे पहा, म्हणजे वरचं टोकही दिसतं, हा पार्टही दिसतो, हा पार्टही दिसतो आणि हा पार्टही दिसतो. म्हणजे जी आपण मेहनत केलेली आहे ही पगडी घातल्यानंतर आपल्याला दिसते. तर अशा प्रकारे आपल्याला मोल्ड कट करायचे असतात. आता थोडासा मी जास्त कापतोय, म्हणजे हा साधारणपणे साडेबावीस ला बसेल, साडेबावीस डोक्याला. पण नुसतं कटिंग करून थांबायचं आहे का, तर नाही. कटिंग झाल्यानंतर तो काय मापाचा झालाय हे पण आपल्याला पाहावं लागतं. हे पहा, आता हा आपल्याकडे मेजरमेंट टेप आहे. ह्या टेपने आता हा मार्कर पेन आहे, मार्कर पेनने इथे एक छोटीशी लाईन मारून घ्या किंवा एक मार्क करून घ्या कुठला तरी. मार्क केल्यानंतर हे पहा, ह्या मार्कपासून हा असा टेप लावून हा असा गुंडाळून घ्यायचा.
आता हा पहा, हा बरोबर तेवीस इंच कट झालेला आहे. म्हणजे याचं जे माप आलेलं आहे हे तेवीस आहे. म्हणजे माझं डोकं साडेबावीस असल्यामुळं मी हा तेवीसचा कापलेला आहे. आलं लक्षात? म्हणजे आता तेवीसचा कट झालाय. नंतर याच्यावरती आतमध्ये आपल्याला साईज लिहायची असते. मोल्डमधले जे एक्स्ट्रा कागद असतात ते काढून टाकायचे आणि याच्या आतमध्ये हा मोल्ड जर तेवीस झाला असेल तर याच्या आतमध्ये मी साडेबावीस लिहितो, बावीस पॉईंट पाच. हे पहा, म्हणजे हा साडेबावीसचा मोल्ड आपला कापून झालेला आहे. तर अशाच प्रकारे सकाळी जे आपलं पहिलं काम असतं कारखान्यातलं ते म्हणजे जे काल आलेले मोल्ड आहेत दिवसभरात जमा झालेले, त्या मोल्डचं कटिंग करायचं आणि कटिंग करून त्याच्या आतमध्ये मापं टाकायची आणि मापं टाकून नंतर ते काम ज्या लेडीज आपलं वरचं काम करतात त्यांना दिलं जातं. आपल्याकडे पेशवाई पगडी ही साधारणपणे सहा जणांमध्ये बनते. म्हणजे बरेच जण असं म्हणतात की एवढं हे परवडतं कसं काय असं, तर सहा जणांमध्ये आपण या पगडीची मेहनत जी आहे ही आपण डिवाइड केलेली आहे. आता मोल्ड लावणाऱ्यांनी त्यांचं काम कंप्लीट केलेलं आहे. आता याच्या पुढचं काम करायला ही पगडी आपली पुढच्या युनिटकडे जाईल, तिथून पुढे ती आपल्याकडे परत जमा होऊन परत पुढच्या युनिटकडे जाईल, परत ते आपल्याकडे जमा होऊन त्याच्या पुढच्या युनिटकडे जाईल. म्हणजे असं आमच्या कारखान्यामध्ये काम चालतं. आता मी पटापटा आज भरपूर मोल्ड कापायचेत मला आणि साईज पण लिहायच्यात. तर मित्रांनो, दिवसाची सुरुवात कशी होते आमच्या कारखान्याची हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. तर अशाच प्रकारे न आता इथून पुढे आमच्या कारखान्याची पद्धत, कारखान्यामध्ये काम कसं चालतं आणि कोणकोणत्या पगड्या आमच्याकडे बनतात याविषयी तुम्हाला जर अधिक जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि खरोखर पगड्या बनवायला शिकायची इच्छा असेल तर नक्की शिका, कारण आमच्या आता हे पिकलेलं आहे. अजून आम्ही किती दिवस काम करणार? तर माझी अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी पगड्या शिकाव्यात आणि ही जी आमची कला आहे पारंपरिक पगडी बनण्याची बनवण्याची कला ही पुढे चालू राहावी. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. आज मला भरपूर काम आहे, तर नमस्ते.